नमस्कार, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर मी आहे अर्चना. तर आत्ता गेले होते स्वामींना. घरात छोटं बाळ आहे, तरी पण आम्ही एक रात्र जाऊन आलो. का तर जाणं होत नाही परत शाळा सुरू झाल्या, म्हणून मी आणि आई आणि आमच्या शेजारच्या दोन तीन लेडीज अशा मिळून आम्ही एस टीनं म्हणजे लालपरीनं प्रवास केला. स्वामींना गेलो. आठ तास लागतात आमच्या घरापासून. मग आठ जायचे आठ तास, यायचे आठ तास. पण येताना प्रॉब्लेम झाला, गाडीच बंद पडली होती. पण झाली व्यवस्थित. डेपोला गाडी दाखवली, पेट्रोलची पाईप लिकेज होती. मग आलो, खूप छान दर्शन झालं तिथं. पहाटेची आरती भेटली स्वामींची. किती पाया पडून किती नाही असं झालं होतं. खूप लोक आले होते. किती लोकांचे समाधान झाले, किती लोक पाया पडतात स्वामींच्या, किती काय काय भरपूर. आणि एक तिथनं येऊशीच वाटत नव्हतं घरी. इतकं लोकांना म्हणजे तिथं स्वतःच्या ह्याच्यात आल्यासारखं ते इतकं स्वामींना म्हणजे लोक हे करतात. आणि मी पण मानते, मला स्वामींचं करायला आवडतं. आणि मला खूपच इच्छा होती खूप दिवसाची की स्वामींना जावं, आणि मी ते गेले, छान वाटलं मला. आणि लांबचा प्रवास होता खरं, पण तरी पण मी मुलांना घेऊन गेले. आणि आईला म्हणलं गेलंच पाहिजे, शाळा सुरू झाल्यानंतर जाणं होत नाही. मग आई पण म्हणले चल तुझ्यासाठी. मग मी गेलो आणि आलो. रात्रीचा प्रवास केला, सकाळी पहाटे दर्शन घेतलं, पाचची आरती केली. आणि इतकी एवढं पहाटं पण इतकी गर्दी. आणि मग आलो आम्ही. तर छान आहे त्याचं सुविधा वगैरे चांगल्या आहेत. एवढं काय नडण्यासारखं काय नाही. स्वामींच्या दारातच गाडी भेटते, दारातच उतरवते. तर मस्त आहे. तर एक कमेंट पण अशी होती की ताई तुम्ही कुठून आहात, म्हणजे कुठं राहता वगैरे, असं त्यांना काय विचारायचं असेल तर मी जेव्हा माझ्या सासरी जाईन तेव्हा मी व्हिडिओ टाकेन. का तर मी आता माहेर आहे, मी इथलं तर काय सांगू शकत नाही, पण मी नक्की कुठून आहे काय आहे तुम्हाला नक्की सांगेन. तर इथं पण व्हिडिओ बनवायला जरा ऑकवर्ड वाटतो मला, पण मी आता बनवते, मला सपोर्ट करा. आणि एवढा जॉब हे आता मी सोडले, मी एक फोकस केलं आहे यूट्यूबवर, तर मला करायचं आहे आणि मी म्हणजे माझा मला करायचंच आहे ते. तर नक्की मला तुम्ही सपोर्ट करा, माझे पण व्हिडिओ येत राहतील. आता इथं माहेरी आल्यामुळं जरा बाळ आहे छोटंसं, त्यामुळं थोडंसं इकडं तिकडं होतं आहे, पण मी नक्की व्हिडिओ पोस्ट करेन. आणि तुम्हाला काही काही जे जे प्रश्न विचारायचे आहेत, ब्लाऊज काय पण म्हणजे तुम्हाला, तर ते विचारा. एक तर कमेंट मला कन्नडमध्ये आली का कोणत्या भाषेत आली ती काही समजत नाही आहे, पण त्याचा मला अर्थ काही कळत नाही. तर बघू आपण, मी ती तुम्हाला एक दिवस हे देईन ह्याच्यावर स्क्रीनवर लावून, त्याचा मला तेवढा अर्थ कोणीतरी मला सांगा कमेंटमध्ये. तर चला, कसं वाटलं एक समय, बाय.